नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेलला तर पाहिलेलंच आहे की नाही, पोहे आणि वांगी वापरून आजची रेसिपी करणार आहोत. अगदी एकदा बनवलात ना तर पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतकी छान होते बरं का. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना आपल्याला इथं घ्यायचे आहेत पोहे. तर पोहे इथं तुम्ही किती प्रमाणामध्ये हा नाश्ता करणार आहात ना त्याच्यानुसार घ्यायचा आहे. आता इथं मी दीड कप इतके पोहे घेणार आहेत. घेतलेले पोहे ना आपल्याला एखाद्या चाळणीवरती अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत, कारण पोह्यामध्ये बराच असा कचरा असतो ना, त्याच्यामुळे पोहे घेताना नेहमी आपल्याला असे चाळूनच घ्यायचे आहेत. छान असे निवडूनसुद्धा घ्यायचे, कधी कधी ह्याच्यामध्ये कचरासुद्धा असतो ना म्हणून. आता चाळल्यानंतर खाली बघा तुम्हाला पोह्यांचा किती चुरा किंवा हा भुगा म्हणू शकता किती दिसतोय बघा. त्यामुळे नेहमी जेव्हा तुम्ही कांदे पोह्यासाठी पोहे करत असाल ना त्यावेळेस तुम्हाला पोहे चाळून घ्यायचे आहे. बरेच वेळा ना पोह्यामध्ये बारीक बारीक अशी किडीसुद्धा झालेली असते बरं का, मग चाळल्यामुळे ना ती निघून जाते. आता पोहे तर आपले स्वच्छ झाले, बाजूला ठेवूयात. तुम्हाला सांगितलं होतं पोहे आणि वांगीची रेसिपी आहे, तर इथं मी घेणार आहे आजच्या रेसिपीसाठी दोन वांगी. अगदी तुम्ही चार घेतलात तरीसुद्धा चालेल, पण मी थोड्या प्रमाणामध्ये हा नाश्ता करत असल्यामुळे ना दोन वांगी पुरी होतात. जरा ही वांगी छोटीच आहेत बघा, तुम्हाला कुठलीही वांगी भेटतील ना, अगदी म्हणजे हल्ली बघा मोठी मोठी जी वांगी भेटतात ती घेतलात तरीसुद्धा चालेल, पण आम्ही तर शक्यतो करून ही काटेरी छोटीच वांगी खातो ना, मग माझ्याकडे ही छोटी वांगी होती त्यातलीच इथं मी दोन वांगी घेतली. आता काय करायचं आहे, वांग्याचा जो पाठीमागचा भाग असतो का नाही तो आपल्याला काढून बाजूला करायचा आहे आणि वांग्याच्या अशा फोडी करायच्या आहेत. अगदी ते देठाचा भाग घेतला तरीसुद्धा चालेल. ज्यावेळेस वांग्याच्या फोडी करायचं असताना ना बरेच वांग वांगी ही खिडकी असतात बघा, त्याच्यामुळे नीट आपल्याला बघून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला हे कापून घ्यायचे आहे. दोन्ही वांगी इथं आपली छान बारीक बारीक फोडी करून घेतल्यात. आता आपल्याला ही वांगी आहेत ना चिरलेली ती अशी पाण्यामध्ये ठेवायची आहेत, म्हणजेच की ती काळी पडत नाहीत. आता इथं बघा एक घेतलेला आहे कांदा, त्याचबरोबर कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. कांदा आपल्याला छान एकदम बारीक बारीक असा चिरून घ्यायचा. रोज आपल्याला पडलेला प्रश्न बघा, नाश्त्यासाठी काय बनवायचं. घरातली मंडळीसुद्धा तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळलेले असतात. मग नेहमी तर आपण कांदे पोहे उपमा शिरा तर करतो, आज आपण कांदे पोहेच करणार आहोत पण त्याच्यातलाच वेगळा प्रकार. आता ते म्हणजे काय तुम्हाला इथं पुढे कळेलच. छान प्रकारे इथं मिरची त्याचबरोबर कोथिंबीर आणि कांदा चिरून घेतला आहे. आता चला आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती कढई ठेवून बघा थोडेसे शेंगदाणे इथं खरपूस भाजून घ्यायचे. असे शेंगदाणे खरपूस भाजले ना ते खायला छान लागतात बरं का. अगदी तुम्हाला गवळे गवळे आवडत असेल तसे भाजलात तरीसुद्धा चालेल. आता त्याच कढईमध्ये दीड पळी इतकं तेल घातलं आहे, पाव चमच इतकी मोहरी घातली. मोहरी छान फुलू द्यायची नाहीतर कडवट चव येईल. थोडंसंच हिंग घातलेलं आहे आणि आपण जो कांदा चिरला होता का नाही मध्यम आकाराचा बारीक बारीक तो संपूर्ण कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा भरपूर घालायचा. आता इथं ज्यावेळेस तुम्ही मोहरी आणि हिंग टाकलं ना त्यावेळेसच तुम्हाला इथं कढीपत्ता टाकायचा आहे बरं का. पण इथं कढीपत्ता मी आणायला जाऊसपर्यंत फोडणी करपेल ना म्हणून ना कांदा टाकलेला आहे.
इथंच बघा माझ्या गॅलरीमध्ये ना हे छोटंसं कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे मी. अगदी छोट्याच कुंडीमध्ये लावले पण किती छान आले बघा, अगदी हिरवगार आणि भरगच्च असं आलेलं आहे बरं का. नेहमी ह्याच्यातला ना मी असा ताजा ताजा पोहे किंवा उपमा करायचा असला ना तर कढीपत्ता काढून नेते.
कुठल्याही
पदार्थामध्ये ताजा ताजा असा कढीपत्ता टाकला ना तर त्याचा सुगंध ना छान दरवळतो. त्याच्याच बाजूला बघा इथं ना कोरफडसुद्धा आहे, तीसुद्धा छान आले बरं का. आता चला आपला बघा कांदा हलकाच नरम झाला आहे, कांदा बाजूला केला आहे आणि मी मध्यभागी नाही तर कढीपत्ता थोडासा परतून घेतला आहे. आता सर्व पुन्हा छान असं आपण एकजीव करून घेऊयात. कांदा हलकाच लालसर झाला की आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची. तर दोन बारीक नाही चिरून इथं हिरवी मिरची घातले. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता मिरचीचा सुद्धा कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे बरं का. कांदा आपल्याला जास्तीचा सुद्धा नरम करायचा नाही, हलकाच असा नरम झाला की जी वांगीच्या फोडी करून आपण पाण्यामध्ये ठेवल्या होत्या बघा, ते पाणी निथळून ना वांगीच्या फोडी आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता वांगीसुद्धा ही जी आहेत ना आपल्या पूर्ण काळ शिजवायची नाहीत, थोडासा कच्चापणा असायला हवा. वांगी लवकर नरम व्हावी म्हणून ना थोडंसं मीठ घातलं आणि पुन्हा सर्व छान असं हे आता मिसळून घेतलेलं आहे. त्याच्यावरती ना आपण झाकण ठेवूयात साधारण एक ते दीड मिनिटासाठी, गॅस हा बारीक ठेवायचा. तोपर्यंत पोहे बघा आपण छान निवडून चाळणीमध्ये घेतले होते ना, ते आत्ताच आपल्याला ह्या स्टेजला ना भिजवून घ्यायचे आहेत. पोहे मात्र आत्ता ह्या स्टेजलाच आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. ज्यावेळेस आपला कांदा भाजत असतो ना त्यावेळेस जर अगोदरच पोहे भिजवून ठेवला तर खूप सुटे सुटे घशातनं उतरत नाहीत असे हे पोहे होतात. त्यामुळे कांदा भाजत असताना नेहमी पोहे बाजूला भाजून घेतलेत. आता बघा एक ते दीड मिनिटामध्ये झाकण काढलं आहे. जास्तीचं बघा इथं वांग्याच्या फोडी शिजवून घेतल्या नाहीत. आता इथं वापरलेलं आहे मी फ्रोझन मटार छोटी वाटी इतकं, थोडीशी हळद वापरलेली आहे आणि गोडा मसाला वापरलेला आहे. आता जे आपण सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेतले होते ना ते सुद्धा घातलेत. आता सर्व छान असं आपण हे मिसळून घेऊयात. तुम्हाला आणखीन कुठली ह्याच्यामध्ये भाजी आवडत ना असेल ना, जसं की कोबी, फ्लावर, शिवाय गाजर किंवा बारीक चिरून सिमला मिरची इथं वापरत ना तरीसुद्धा चालेल. आता बघा सर्व छान असं एकजीव झालं. आपण हा फ्रोझन मटार वापरला ना तो जर अशी नरम व्हावा याच्यासाठी झाकण ठेवूयात. तुमच्याकडे जर सुका वाटाणा भिजवलेला असेल तर तो उकडून घेऊन तो इथं वापरला तर चालेल, अगदी नाही वापरला तरीसुद्धा चालेल. अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवलं तर बघा आता झाकण काढलेलं आहे आणि पोहे बघा छान अगदी मऊसूत भिजलेले आहेत आणि सुटे सुटे झालेत बघा फडफडीत, जास्त चिकट किंवा चिवट झाले नाहीत. आता हे भिजवलेले आपण पोहे घालून घेऊयात. तर सर्व आपण हे एकजीव करून घेणार आहोत. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण इथं केलेले आहेत पारंपरिक पद्धतीमध्ये वांगे पोहे. ही काही नवीन रेसिपी नाही, फार जुनीच आहे, पण कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. आपण नेहमी इतर वेळेस बघा कांदे पोहे करतो, पण बघा त्याच त्याच चवीचे तेच तेच कांदे पोहे खाऊन कधीतरी आपल्याला कंटाळा येतो. मग तुम्ही अशा वेळेस ना हे वांगे पोहे करू शकता. मीठ बघा आपण वांग्याच्या फोडी लवकर नरम व्हाव्या त्यावेळेससुद्धा थोडं टाकलं होतं, त्याच्यामुळे आत्ता मीठ टाकताना जरा जपूनच टाकायचं आहे. वरनं बारीक चिरले कोथिंबीर घालून पुन्हा छान असं मिसळून घेऊयात.
बघा पोहे कुठे चिवट किंवा लगदा पोह्यांचा अजिबात झालेला नाही, एकदम सुटसुटीत असे हे तुम्हाला पोहे दिसत असतील बघा. हे असे वांगी पोहे ना मटार हे भाजलेले खरपूस शेंगदाणे टाकले ना त्याच्यामुळे इतके खायला छान लागतात ना, अगदी पोट भरेल पण मन काही भरणार नाही बरं का, इतके छान हे वांगी पोहे होतात. आता वरून थोडेसे आंबटपणासाठी ना इथं मी अर्धा लिंबाचा रस वापरलेला आहे. तुम्हाला हवं तर थोडीशी साखरसुद्धा घातलात ना तरीसुद्धा चालेल, पण आमच्या घरामध्ये तर असेच पोहे आवडतात म्हणून इथं मी साखर वापरलेली नाही. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी साखर भुरभुरा तरीसुद्धा चालेल. अर्धा लिंबाचा रस पिळून छान प्रकारे हे मिसळून घेतलेलं आहे आणि बघू शकता रिझल्ट तुमच्यासमोर आहे. अजिबात पोह्यांचा लगदा वगैरे झालेला नाही, अगदी छान फडफडीत इथं इथं तुम्हाला हे पोहे दिसत असतील. हे पोहे करत असताना ना ह्याच्यामध्ये आपण बघा गोडा मसाला घातला. वांगी पोहे करण्यासाठी ना आवर्जून त्याच्यामध्ये गोडा मसाला घाला, जेणेकरून ना त्याची चव आणखीन वाढते बरं का.
सकाळ सकाळी नाश्त्यासाठी असू द्या किंवा संध्याकाळची चटरपटर भुकेसाठी असू द्या, असे गरमागरम तुम्ही वांगी पोहे करून बघा. छान डिशमध्ये असे सर्व करायचे, वरनं बारीक शेव घालायची, त्याचबरोबर लिंबाचा रस पिळायचा, बारीक चिरली कोथिंबीर घालायची. आहा, खाण्यासाठी इथं गरमागरम आपले वांगी पोहे तयार आहेत.
जे कोणी हे वांगी पोहे खाईल ना तो छान झाल्याशिवाय म्हणणार नाही बरं का. आणि माझे तर फेवरेट आहे. हा नाश्ता कसा आहे, कमीत कमी वेळेमध्ये होतो, कमी मेहनतीमध्ये होतो आणि खायला भन्नाट अगदी पोटभरीचा असा आहे बरं का. घरात सर्व भाज्या असणाऱ्या वापरून इथं आज आपण हे वांगी पोहे केलेत. नक्की करून मला कमेंटमध्ये सांगा तुमचे कसे झालेत. हो, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.